जय शिवराय मित्र आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू कलेक्शनमध्ये. मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे रेडीमेड ब्लाऊज कलेक्शन, जे स्ट्रेचेबल आहेत आणि त्यांचे स्लीव्ज फ्रिल फ्रिलसारखे आहेत. तुम्ही बघू शकता, त्याच्यामध्ये विविध कलर्स पण अवेलेबल आहेत. आमच्या कलेक्शनमध्ये खूप छान छान असे डिझाईन्स अवेलेबल आहेत. मी फक्त तुम्हाला स्ट्रेचेबल ब्लाऊजमधला हे डिझाईन तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा मला, त्यानुसार मी तुमच्यासाठी अनेक नवीन नवीन डिझाईन अवेलेबल करून देईन. बघा कलर्स किती छान आहेत. तुम्ही कोणत्याही साडीवर वेअर करू शकता, कॉन्ट्रास्टमध्ये यूज करू शकता. खूप छान असं कलेक्शन आहे. न्यू डिझाईन आलेलं आहे मार्केटमध्ये, ट्रेंडिंग चालू आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करा आणि तुमचा नंबर शेअर करा, तुम्हाला कॉल येऊन जाईल. हा बघा रेड कलरचा ब्लाऊज, त्याचे स्लीव्ज एकदम छान आहेत. हे Newcollection आहे आणि एकदम प्रोफेशनल ब्लाऊज वाटतो हा. तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर नक्की एक कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर माझे जे डेली अपडेट्स आहेत नोटिफिकेशनच्या माध्यमातून तुम्हाला रोज भेटत जाईल. हे कलेक्शन खूप छान आहे, मिस करू नका आणि ऑर्डर करायची असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. Thanks for watching. Thank you so much.